ab ki baar चारसो पार हा नारा देत यंदा भाजपाने लोकसभा निवडणुकीत आपलं रणशिंग फुंकलंय. त्यातच इंडिया आघाडीनेही भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या तिसऱ्या लाटेला थांबवण्यासाठी कंबर कसली आहे. नुकतंच मोदींनी मुस्लिमांबाबत केलेल्या वक्तव्यामुळे त्यांच्यावर विरोधकांकडून बरीच टीका झाली. भाजपा चारशे जागांवर निवडून येईल, तिसऱ्यांदा सत्तेत येईल याचा आत्मविश्वास असतानाच दुसरीकडे मात्र मोदींना एका गोष्टीची चिंता सतावू लागली आहे, ते म्हणजे निवडणुकीदरम्यानच त्यांनी दिलेले वक्तव्य. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही त्यांनी आपल्या रडार थिअरीच्या वक्तव्यामुळे बरीच टीका अंगावर ओढावून घेतली होती. मात्र यंदाच्या निवडणुकीत थेट त्यांनी मुस्लिमांना टार्गेट केल्यामुळे चारशे पारचं स्वप्न धूसर होईल हे तर आपल्याला चार जूनच दाखवून देईल. पण तरी मोदींची जादू आता ओसरत चालली आहे का? सत्ता राखण्यासाठी त्यांना अजून काहीतरी स्ट्रॅटेजी आखावी लागेल का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. भाजपाने दहा वर्षांपूर्वीच काँग्रेसला सत्तेपासून दूर लोटलंय. दोन हजार चौदा पासून झालेल्या दोन निवडणुकांमध्ये भाजपा आपले पारंपरिक मतं म्हणजेच हिंदू मतं मिळवण्यात यशस्वी ठरला. राजकीय तज्ज्ञांच्या आणि विश्लेषकांच्या मते यंदा मात्र मोदींची लाट कुठेही दिसून येत नाहीये आणि यासाठीच भाजपाला विरोधकांच्या कमरेखाली वार करावे लागत आहेत. यावरून हे स्पष्ट होतंय की त्यांना लोकसभेत साधारण तीनशे जागांचा आकडा गाठणे कठीण जाऊ शकतं. पण आपल्या चारशे पारचं लक्ष गाठण्यासाठी भाजपा प्रत्येक शस्त्राचा वापर करत आहे. पण मोदींच्या अतिधाडसी विधानांमुळे मात्र भाजपाच्या जागांवर निश्चितच फरक पडू शकतो. काँग्रेसने नुकतंच आपल्या मॅनिफेस्टोमध्ये म्हटलं की आम्ही महिलांना आणि प्रत्येक गरीब कुटुंबाला वार्षिक एक लाख रुपये देऊ, पण याचा वास्तवाशी काही संबंध आहे का याबाबत मात्र संभ्रम आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकांच्या वेळी मोदींनी असंच विधान केलं होतं की प्रत्येक भारतीयाच्या बँक खात्यात पंधरा लाख रुपये येतील. हे आश्वासन पूर्ण झालं नाही, मात्र यावर आजही विरोधक भाजपावर आणि मोदींवर हल्लाबोल करतच असतात. याशिवाय सक्त वसुली संचालनालय म्हणजेच ईडीच्या माध्यमातून विरोधकांना सतत धारेवर धरणं हा एक मुद्दा भाजपाच्या अंगलट येण्याची शक्यता भरपूर आहे. कारण भाजपामध्ये इतर पक्षांच्या अनेक नेत्यांनी प्रवेश केलाय किंवा भाजपासोबत हातमिळवणी केली आहे, जे विविध भ्रष्टाचाराच्या केसमध्ये अडकलेले होते. भाजपासोबत आल्याबरोबरच त्यांना क्लीन चिट मिळाली आहे किंवा त्यांच्या प्रकरणावर जास्त भाष्य केलं जात नाहीये. यामध्ये maharashtraचीच मंडळी घ्यायची झाली तर त्यात भावना गवळी, प्रताप सरनाईक, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, अशोक चव्हाण आणि अजित पवार ही मोठी नावं आहेत. ही गोष्ट मतदारांना आणि प्रामुख्याने युवा मतदारांना प्रकर्षाने दिसून येत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी भाजपाच्या विरोधात आसूड ओढण्यात आलाय. दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांची अटक तर देशातला सर्वात ट्रेंडिंग मुद्दा आहे. राम मंदिर उभारल्यामुळे एका अर्थी भाजपाने संपूर्ण हिंदू जनाधार स्वतःच्या बाजूने वळवून घेतलाय. त्यातच मोदींनी दरवर्षी अनेक दर्ग्यांवर चादरी पाठवल्यात आणि बोहरा समाजासोबत तर त्यांचे चांगले संबंध आहेत. मात्र त्यांच्या एका वक्तव्यामुळे मुस्लिम मतं दूर जाण्याची शक्यता राजकीय तज्ज्ञांनी वर्तवली आहे. आता दक्षिण भारत भाजपाला कोणत्या दृष्टिकोनातून बघतं हे जाणून घेऊयात.
दक्षिण भारतात विजयाची वाट मोकळी करण्यासाठी भाजपाने बरेच प्रयत्न केलेत. त्यात त्यांना आंध्र प्रदेशात काही प्रमाणात यश मिळू शकतं. तिथे त्यांनी टीडीपीच्या चंद्राबाबू नायडूंशी युती केली आणि त्याचा लाभ त्यांना मिळण्याची चिन्ह आहेत. वाय एस जगनमोहन रेड्डी आणि वाय एस शर्मिला या भाऊ बहिणीतील फूट भाजपाच्या पथ्यावर पडेल असं दिसतंय. नेहमीच भाजपासाठी आव्हान ठरलेल्या तमिळनाडूमध्ये त्यांनी अण्णामलाई यांच्याशी हातमिळवणी केली आहे, त्याचाही लाभ त्यांना होईल. भाजपा यंदा तिथं खातं उघडू शकतो आणि तसं झाल्यास त्यांच्यासाठी ते लक्षणीय यश ठरू शकतं. केरळ नेहमीच कम्युनिस्ट पक्षाचं राज्य राहिलंय, त्यामुळे तिथे आपली मुळं रोवण्यासाठी भाजपा तयार आहे. केरळमध्ये ते ख्रिश्चनांची काही मतं मिळवण्याचाही प्रयत्न करतात. भाजपाचे दक्षिणेतील सर्वाधिक खासदार कर्नाटकातून येतील, कारण तिथे या पक्षाने आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. तरी दोन हजार एकोणीस प्रमाणे अठ्ठावीस पैकी पंचवीस जागा जिंकणं शक्य होईल असं दिसत नाही. maharashtra त यंदा भाजपाचा वजनकाटा कमी भरेल असं चित्र आहे. maharashtra त राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेत फूट पाडल्याचा भाजपाला त्यांच्या अपेक्षेप्रमाणे लाभ होईल असं दिसत नाहीये. त्या तुलनेत राज्यात विरोधक चांगली कामगिरी करू शकतात असं एकंदरीत चित्र आहे. भाजपासाठी जमेची बाजू म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपाला यंदा पश्चिम बंगालमध्ये लाभ होऊ शकतो. ममता बॅनर्जी यांची बंगालवरून ढिली झालेली पकड संपूर्ण भारताने पाहिलेली आहे. दोन हजार सोळा साली बंगालमध्ये भाजपाचे केवळ तीन आमदार होते, तेच दोन हजार एकवीसला सत्याहत्तर झाले आहेत. याचाच लाभ लोकसभेत भाजपाला होऊ शकतो. एकंदरीत गेल्या दहा वर्षांचं राजकारण पाहता भाजपा यावेळी सत्तेत येईलच, पण त्यांनी विरोधकांना तितकं मजबूत केलेलं असेल. भाजपाला टार्गेट करण्यासारखे अनेक मुद्दे विरोधकांसाठी त्यांनीच सोडलेले आहेत. मोदींच्या अनेक विधानांमुळे देशाचं राजकारण आता ढवळून निघालंय. युवा मतदार आता सजग झालेत, त्यामुळे त्यांच्या विचारांचा विचार करून मोदींना आणि भाजपाला पुढचं पाऊल उचलायचंय, नाहीतर दोन हजार एकोणतीसची निवडणूक निश्चितच भाजपाला कठीण जाईल, यात वादच नाही. भारताच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.